बऱ्याच वेळेस आपल्या अवतीभोवती एकतर इंजिनियर्स खूप आहेत, डॉक्टर्स, लॉयर्स एवढेच आहेत की आपल्यापर्यंत ती माहिती येतच नाही की असे ऑप्शन्स आहेत, असे सर्टिफिकेशन्स आहेत. तो क्लास जॉईन केल्यानंतर हे जाणवलं की यार तो class as a business run होतोय. सो ते मला कमीत कमी टाईम द्यायचे, मला जास्त गोष्टी मुलांसाठी करता नाही यायच्या. भारतात बऱ्यापैकी मुलं हेच परस्यू करतात कॉमर्स साईडला आल्यानंतर. पण सो ह्या सगळ्या गोष्टी आठवल्या आणि म्हणलं की चलो एक चान्स देऊ स्वतःला आवडीची गोष्ट करायला, एक छोटासा ब्रेक घेऊ, सुट्टी घेऊ. नमस्कार, माझं नाव आहे आदित्य शेलार आणि या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आता पुढे जाण्याआधी मी थोडा कंटेक्स्ट देतो माझ्याबद्दल. मी गेले 3 ते 4 वर्ष यूट्यूबवरती काम करतोय, वेगवेगळ्या चॅनल्स थ्रू काम करतोय. काही चॅनल्सवरती मी हिंदीत बोलतोय, काही चॅनल्सवरती मी इंग्रजीत बोलतोय. पण आज 3 ते 4 वर्ष झाल्यानंतर हा मी माझा पहिला मराठीतला व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. आणि तसं माझी मातृभाषा मराठीच आहे, मी पुण्याचा राहणार आहे. पण कसा हा उशीर झाला किंवा ह्यावेळेस काय कारण आलं ज्याने मी मराठी व्हिडिओ बनवतोय किंवा ह्याच्या मागची स्टोरी काय आहे ती आज मला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कन्वे करायची आहे. आता ती स्टोरी कन्वे करण्यापूर्वी मी थोडं माझ्याबद्दल सुद्धा सांगतो, ओळख करून देतो. जसं तुम्हाला माहिती आहे, माझं नाव आदित्य शेलार आहे, मी पुण्याचा आहे. मी जवळपास 2018मध्ये माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. जर तुम्हाला BMCC, Brihan Maharashtra College of Commerce हे कॉलेज माहीत असेल, FC रोडवरती आहे. तर मी त्या कॉलेजमधून माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं होतं. 2018मध्ये मला माझा पहिला जॉब लागला कॉलेजमधूनच आणि मी deutsche Bank या बँकेत कामाला लागलो. आता deutsche Bank ही एक जर्मनीतली बँक आहे, नामवंत आहे. मी जेव्हा काम करत होतो जवळपास 90,000 एम्प्लॉईज होते त्यांच्याकडे जगभरात आणि त्यांच्या पुण्याच्या ऑफिसमध्ये मी कामाला होतो. येरवड्यामध्ये त्यांचं ऑफिस आहे आणि तिथं मी फायनान्स फील्डमध्ये कामाला लागलो होतो. जवळपास 1 ते 1.25 वर्ष मी तिथं काम केलं. बरेचसे सर्टिफिकेशन्स जमा केले, म्हणजे ॲडिशनल क्वालिफिकेशन घेतलं आणि त्यानंतर मी नोकरी बदलली. ह्यानंतर मी लागलो एका IT कंपनीमध्ये. IT कंपनीत FIS म्हणून एक कंपनी आहे, फिडलिटी इन्फॉर्मेशन सर्व्हिसेस. आता ही कंपनीसुद्धा USची एक कंपनी आहे, सॉफ्टवेअर्स बनवते वेगवेगळ्या बँकेंसाठी आणि वेगवेगळ्या कंपन्यांसाठी. तर ह्या कंपनीत मी as a business analyst join झालो आणि इथे मी जवळपास 2 वर्ष नोकरी केली. यांचं ऑफिस औंधमध्ये होतं, पुण्यातच. पण ह्यावेळेस आहे ना, जवळपास 2019मध्ये मी जॉईन झालो आणि 21पर्यंत काम करत होतो. तर ह्या दरम्यान कोविड आला, वर्क फ्रॉम होम चालू झालं, बराच वेळ मिळाला आणि बरेचसे क्वालिफिकेशन जे मी फायनान्समध्ये कंप्लीट करत होतो त्याला ब्रेक लागला, कारण एक्झाम्स कॅन्सल झाल्या होत्या. तर त्यावेळेस मी ठरवलं की चलो आपण MBA सुद्धा ट्राय करून बघूया. तर एक एंट्रन्स एक्झाम असते ज्याचं नाव आहे CAT, common aptitude taste. ह्या परीक्षेसाठी बसलो आणि मी त्यात पास झालो आणि मला बऱ्याचशा कॉलेजेसमधनं मग कॉल यायला लागले इंटरव्ह्यूसाठी. तर मी इव्हेंच्युअली सिलेक्ट झालो IIM Lucknow या कॉलेजमध्ये. जर तुम्हाला माहीत असेल किंवा नाव ऐकलं असेल IIT आणि IIM, so हे गव्हर्नमेंट बॅक्ड किंवा गव्हर्नमेंट सपोर्टेड कॉलेजेस असतात.
जिथं शिक्षण एकदम उत्तम दर्जाचं मिळतं. सो 2 वर्षासाठी मग मी MBA करायला गेलो फुल टाईम. आता MBA करताना मी बरेचसे ॲडिशनल जॉब्स केले. मी फ्रीलान्सर म्हणून काम करायचो, इंटर्नशिप्स घ्यायचो, पार्ट टाईम जॉब करायचो पॉकेट मनीसाठी. MBAच्या वेळेस ऑफकोर्स फुल टाईम MBA, हॉस्टेलला राहतोय तर तिथं काही इन्कम नव्हताच. आणि एक्झाम्पल द्यायचं झालं की कुठलं काम केलं, काय काम केलं, तर तिथे मी एका थिंक्युएट नावाच्या कंपनीमध्ये जॉईन झालो होतो. आता ही कंपनी होती सिंगापूरची आणि ह्यांचं काम एकदम असं शार्क टँकशी तुम्ही कंपेअर करू शकता. एक व्हेंचर कॅपिटल फर्म होती की कुठलाही स्टार्टअप आला तर त्यांना इव्हॅल्युएट करून त्यांच्यात गुंतवणूक करायची, हे काम होतं. तर मी थिंक्युएट या कंपनीमध्ये सिंगापूर शिफ्टमध्ये म्हणजे पहाटे काम करायचो कॉलेजच्या आधी. 2 ते 3 तास म्हणजे मी ॲज अन इंटर्न काम करत होतो. सो 2 ते 3 तास रोज मी 10 ते 15 स्टार्टअप्स चेक करायचो, इव्हॅल्युएट करायचो आणि जे माझे मॅनेजर होते त्यांना एक रिपोर्ट सबमिट करायचो की कुठला तुम्ही स्टार्टअप बघितला पाहिजे आणि कुठला तुम्ही रिजेक्ट केला पाहिजे. त्याच्या पुढे मग ते पुढे अनालिसिस करायचे. त्याच्यानंतर मी वॉटफिक्स नावाच्या एका स्टार्टअपमध्ये जॉईन झालो होतो, जिथं मी थोडं फ्रंट एंड स्ट्रॅटेजी किंवा तुम्ही सेल्स स्ट्रॅटेजी हेही पकडू शकता की US किंवा युरोपमध्ये जो सेल्स टीमला रिसर्च करून लागतो, एक स्ट्रॅटेजी बनवून लागते, त्याचे रिपोर्ट्स बनवून मी द्यायचो. तोही इंटरेस्टिंग जॉब होता. आता USचा जॉब होता तर मी रात्री काम करायचो. सो दिवसभर कॉलेज आणि मग रात्री हा जॉब. आणि अजून एक जॉब केला होता, मी एका बुटीक फर्ममध्ये काम करत होतो. बुटीक फर्म म्हणजे एक छोटासा सेटअप असतो, 5 ते 10 लोकांची कंपनी असते. तर अशा कंपनीत मी डील ॲडवायझरीमध्ये काम करत होतो. म्हणजे let's say एखाद्या बिझनेसला मार्केटमधून कॅपिटल रेज करायचं असेल, पैसे रेज करायचे असतील, तर मी त्यांना हेल्प करायचो. एक रिपोर्ट बनवून द्यायचो की हा तुम्ही जाऊन इन्व्हेस्टर्सला दाखवा, तुम्ही तुमचा बिझनेस प्रेझेंट करा आणि there is a good chance की तुम्हाला फंडिंग मिळून जाईल. हे सगळे कामं, एवढा सगळा एक्सपिरियन्स मिळाल्यानंतर जेव्हा माझं MBA complete झालं तेव्हा मला कॅम्पसमधून KPMG या कंपनीत ॲज अ कन्सल्टंट नोकरी लागली. आणि KPMG म्हणजे जी बिग फोर कॅटेगरीमध्ये ती खूप नामवंत म्हणजे खूप मोठी कंपनी आहे. तुम्हाला बरंच एक्सपोजर मिळतं, इंडियातलंही मिळतं, बाहेरचंही मिळतं. सॅलरी खूप छान मिळते. म्हणजे आमच्या कॉलेजचं जे MBA बॅचचा ॲव्हरेज होता तो मी तुम्हाला सांगू शकतो, जवळपास 29 लाख रुपये होता वर्षाची सॅलरी. सो त्याच दरम्यान मला ही सॅलरी मिळाली आणि मी हसीखुशी तो जॉब घेतला. आता ह्यावेळेस काय झालं की मी जॉब करायला लागलो. आता तिथे नोकरी लागल्यानंतर 2 पॉईंट्स पुढे आले. तिथे गेल्यानंतर कळलं की ॲज अ कन्सल्टंट तुमचं काम काय असतं आणि हेही कळलं की किती डिमांडिंग तो जॉब होता. डिमांडिंग इन the sense, जरी ऑन पेपर ते तुम्हाला सांगतील की तुमची 8 तासाची शिफ्ट असणार आहे, तुम्ही इन रियालिटी 9 ते 10 रेग्युलरली काम करतात आणि ॲट टाइम्स प्रोजेक्ट आलं, काही इम्पॉर्टंट काम आलं तर शनिवार रविवार सुद्धा काम करतात. आता मी म्हणत नाही की हे बरोबर आहे किंवा चुकीचं आहे. मोठी सॅलरी होती तशी जबाबदारीही वाढते, पण माझ्यासाठी ते सुटेबल नव्हतं. का सुटेबल नव्हतं? माझी तब्येत सारखी खराब व्हायला लागली. 10-10 तास बसून काम करण्याची माझा तेवढा मे बी स्टॅमिना नसेल किंवा स्टॅमिनापेक्षा ते काम असं होतं की 10 तास काम करण्यात ना तुमचे पेशन्स टेस्ट व्हायचे. कन्सल्टंटचं काय काम असतं मे बी ते एक दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी कव्हर करेन. सो 10 तास ज्या प्रकारचं मी काम करत होतो ना, ते थोडं मला टेस्टिंग वाटायला लागलं होतं, थोडं अवघड वाटायला लागलं होतं.
तिसरं म्हणजे ॲट टाइम शनिवार रविवारही काम करायला लागायचं आणि अशा वेळेस काय व्हायचं की मी मुंबईला एकटा राहत होतो, रेंटेड फ्लॅटवरती राहत होतो. सो घरसुद्धा सांभाळायचं होतं, बाकीच्या गोष्टी सांभाळायच्या होत्या. मेन म्हणजे पुण्याला माझं घर होतं, जिथं माझे आई वडील आणि मोठा भाऊ राहत होते. सो इथं काय लागलं तर धावत पळत यायचं, कुठं काय गरज लागली. माझा भाऊसुद्धा MBA करायला नंतर गेला होता, तर त्यावेळेस मग सगळ्यात जवळ मी होतो, काही लागलं तर मला यावं लागायचं. सो एवढे सगळे कंडिशन्स होते. दुसरं असं झालं की 6-7 वर्ष मी कंटिन्युअसली कॉर्पोरेटमध्येच काम करत होतो. आधी deutsche Bank, मग FIS, मग थिंक्युवेट झालं, वॉटफिक्स झालं, देसाई अँड असोसिएट्स एक ॲडवायझरी झाली आणि आता KPMG. तर सलग without any break, without any holiday मी काम करत होतो. 6 ते 7 वर्ष झाले होते आणि मी ठरवलं की यार आता एक छोटासा ब्रेक पाहिजे. आता ब्रेक घ्यायचा झाला तर मग घ्यायचा कशात? मग त्यावेळेस आठवलं की अरे आपल्याला शिकवण्याची खूप आवड आहे. आवड म्हणजे मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो मी माझ्या मित्रांना शिकवायचो, सर्टिफिकेशन्स करत असताना क्लासमधल्या मुलांना शिकवायचो, MBA करत असताना जे इंजिनिअरिंगचे मित्र होते त्यांना मी अकाउंट शिकवायचो, फायनान्स शिकवायचो, NGOsमध्ये सुद्धा शिकवलं आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आठवल्या आणि म्हणलं की चलो एक चान्स देऊ स्वतःला आवडीची गोष्ट करायला, एक छोटासा ब्रेक घेऊ, सुट्टी घेऊ. आणि ठरवलं की चलो आपण आपल्या कॉलेजमध्येच जाऊ जिथं आपण सुरुवात केली होती या सगळ्याची. सो मी BMCCला गेलो, माझ्या सरांशी बोललो की माझं हे एवढं क्वालिफिकेशन आहे, एवढा एक्सपिरियन्स आहे, मी इथं येऊन काही शिकवू शकतो का ॲज अ व्हिजिटिंग फॅकल्टी. आणि सरप्रायझिंगली म्हणा, देवाची कृपा म्हणा किंवा घरच्यांचा आशीर्वाद, जे कारण द्यायचं आहे ते कारण द्या, पण मला तिथं पहिली अपॉर्च्युनिटी मिळाली. मला 2 विषय दिले गेले फायनान्सचे शिकवायला. त्यानंतर मी माझ्या काही मित्रांना रीच आउट केलं जे मार्केटिंगमध्ये काम करतात, ज्यांचे स्वतःचे स्टार्टअप्स आहेत. तर त्यांना विचारलं की यार मी आता अवेलेबल आहे, तुम्हाला काही ॲज अ फ्रीलान्सर काही पण सपोर्ट पाहिजे का? तर त्यावेळेस त्या मित्रांनी मला सांगितलं की त्यांच्याकडे काही क्लायंट होते ज्यांना रिक्वायरमेंट होती एका कॅन्डिडेटची, ज्याच्याकडे YouTubeचा एक्सपिरियन्स आहे, ज्याच्याकडे फायनान्समधला एक्सपिरियन्स आहे आणि जो एक टीचर आहे. आणि म्हणजे मला विश्वासच नाही बसला, कारण हे तिन्ही रिक्वायरमेंट्स माझ्या प्रोफाईलमध्ये कंप्लीट होत होते. आता फायनान्सचं नॉलेज दाखवायला त्यांना एक एक्झाम लागत होती NISMची, ती मी कंप्लीट केली, आरामशीर पास झालो. आणि बाकी रिक्वायरमेंट्स तर होते. मी माझं एक जुनं यूट्यूब चॅनल आहे जिथं मी हिंदीत व्हिडिओ बनवायचो, ते पाठवलं, त्यांना ते आवडलं. सो मला मग काही फ्रीलान्स अपॉर्च्युनिटीज मिळाल्या जिथं मी वेगवेगळ्या स्टार्टअप्स बरोबर ॲज अ कन्सल्टंट काम केलं सोशल मीडियासाठी. आता त्या कंपनीजची मी नावं नाही घेऊ शकत कारण मी NDA sign केलं आहे, नॉन डिस्क्लोजर अग्रीमेंट, जिथं मी त्या कंपनीजची नावच घेऊ नाही शकत. पण तिथनं एक additional I would say source of income plus एक प्रकारचं एक काम चालू झालं, कारण मी ब्रेक घ्यायचा प्लॅन करत होतो, मी अजून घेतला नव्हता. मी कॉलेजमध्ये शिकवणं चालू केलं होतं, हे दुसरा एक पार्टसुद्धा मिळाला ॲज अ फ्रीलान्सर, पण माझा KPMGचा जॉब चालू होता. त्याच्यानंतर मला असं वाटलं की यार आपण कॉलेजमध्ये शिकवतोय, आपण फ्रीलान्सिंगसुद्धा करतोय, तर आपण प्रायव्हेट लेवल्सवर सुद्धा शिकवू शकतो, शिकवण्याची तशी आवड आहेच. सो मी एक प्रायव्हेट क्लास जॉईन केला.
तो क्लास जॉईन केल्यानंतर हे जाणवलं की यार तो class as a business run होतोय. कॉस्टवरती लक्ष आहे स्टुडंटसाठी, म्हणजे माझा time as a teacher was a cost for the company. त्या कंपनीसाठी एक कॉस्ट होती. सो ते मला कमीत कमी टाईम द्यायचे, मला जास्त गोष्टी मुलांसाठी करता नाही यायच्या. तर मी इव्हेंच्युअली ठरवलं की यार आपल्याला आजच पैशाची अडचण नाही आहे किंवा प्रेशर नाही आहे. मेनली खर्च जो भागायचा आहे तो फ्रीलान्सिंगमधनं भागतोय किंवा कॉलेजमध्ये शिकवतोय, तिथली सॅलरी येते तिथनं भागतोय. तर आपल्याला मनासारखी एक इन्स्टिट्यूट ओपन करावे जिथं मला प्रॉपरली शिकवता येईल. हे विजन ठेवून मग मी finstreet education या क्लासची सुरुवात केली. आणि यात आयडिया एकच होती की आता वाणिज्य किंवा कॉमर्स साईडमध्ये ना सुरुवातीला खूप लिमिटेड ऑप्शन्स असायचे जे इंडियन सर्टिफिकेशन्सचे होते. तुम्ही CA म्हणा, CS म्हणा किंवा ICWA म्हणा किंवा आता त्याला ICMA म्हणतात. Chartered accountancy, basically chartered accountancy, company secretary आणि मग कॉस्ट मॅनेजमेंट अकाउंटंट, हे 3 डिग्रीज फेमस आहेत, नामांकित आहेत आणि भारतात बऱ्यापैकी मुलं हेच परस्यू करतात कॉमर्स साईडला आल्यानंतर. पण मुलांना माहीतच नाही आहे किंवा स्टुडंट्सला माहीत नाही आहे, इव्हन पालकांना सुद्धा माहीत नाही आहे की US आणि युरोप या साईडला सुद्धा ह्याच लेवलची, rather at times I would say, असे सर्टिफिकेशन्स आहेत जे ग्लोबली एक्सेप्टेड आहेत, म्हणजे इंडियात सुद्धा चालतात, बाहेर सुद्धा चालतात, असे सर्टिफिकेशन्स आहेत आणि त्याच्या एक्झाम्स इंडियातच होतात. प्रॉब्लेम असा आहे की let's say आता माझे कुठले काका मामा जर एका कॉर्पोरेट कंपनीत कामाला असतील फायनान्समध्ये, त्यांना त्याचं नॉलेज असतं, ते सांगतात. पण बऱ्याच वेळेस आपल्या अवतीभोवती एकतर इंजिनियर्स खूप आहेत, डॉक्टर्स, लॉयर्स एवढेच आहेत की आपल्यापर्यंत ती माहिती येतच नाही की असे ऑप्शन्स आहेत, असे सर्टिफिकेशन्स आहेत. मी लकीली कॉलेजमध्ये काही कॉम्पिटिशन्स जिंकलो, ज्याच्यामुळे स्कॉलरशिप मिळाली, ज्याच्यामुळे मी हे सर्टिफिकेशन्स केले. नंतर याचा खूप उपयोग झाला सॅलरी मिळण्यात, नोकरी मिळण्यात, नोकरी स्विच करण्यात वगैरे. सो मग हेच विजन घेऊन मी ह्याच सर्टिफिकेशन्सबद्दल शिकवण्या चालू केल्या होत्या. मी CMA coaching start केलं होतं आधी दुसऱ्या क्लासबरोबर. पण मग जेव्हा मी स्वतः शिकवायचं ठरवलं, मी ठरवलं की चलो आपण CMA पासूनच सुरुवात करू, जे USचं आहे, US CMA म्हणजे सर्टिफाईड मॅनेजमेंट अकाउंटंट. आणि ही सुरुवात केल्यानंतर आता जवळपास 2 वर्ष होत आहेत. ॲज ऑफ टुडे, म्हणजे आता नोव्हेंबर चालू आहे 2025. सो 2 वर्ष कंप्लीट झाली आहेत आपल्या क्लासला. क्लास बराच मोठा झाला आहे आणि surprisingly without any marketing, without any advertisement. मी नुसते YouTubeवर व्हिडिओज टाकायचो सुरुवातीला पहिले 2 वर्ष. आत्ता कुठे आमच्याकडे एवढे फंड झालेत की आम्ही मार्केटिंग करू शकतो किंवा अजून पुढे ह्याला ग्रो करू शकतो. पण सुरुवातीला जस्ट म्हणजे मनापासून शिकवायची इच्छा म्हणून ही सुरुवात केली होती. आणि क्लास एवढा मोठा झाला आहे की आता आपण टॉप 10 क्लासेस आहेत जे भारतातले, त्यात आपलं नाव आहे. आणि हेच एक इंटरेस्टिंग गोष्ट झाली, म्हणजे मागच्या आठवड्यात आम्ही मार्केटिंग टीममध्ये एक नवीन असोसिएट हायर केला होता, कृष्णा. तर मी कृष्णाला ट्रेन करत होतो की हे आपले कॉम्पिटिटर्स आहेत. आणि जसं मी नाव बघत गेलो आणि त्यांच्या फाउंडर्सची नावं बघत गेलो, मला कृष्णाने एक प्रश्न विचारला. त्याने विचारलं की सर, ह्या लिस्टमध्ये मराठी फाउंडर्स किती आहेत? आणि मला त्यावेळेस जाणवलं की मी एकटाच आहे त्या टॉप 10 क्लासेसच्या लिस्टमध्ये जो एक मराठी फाउंडर आहे.
तिथं बाकीचे सर्व फाउंडर्स एकतर बनिया होते, जैन होते, म्हणजे विदिन मारवाडीज, गुजरातीज ह्यांची मेजॉरिटी होती, बाकीचेही होते, पण मराठी एकच होता. नाव टू बी ऑनेस्ट, मी बऱ्याचशा मॅनेजर्स किंवा लोकांसोबत काम केले. माझे बरेचसे बनिया मित्र आहेत जे एक्सलंट असतात, बिझनेस ॲक्युमेन म्हणा किंवा बाकीचे त्यांचा हिशोब म्हणा किंवा एक त्यांना धंदा कळतो इन जनरल. आणि मला तेही आहे की मला स्वतःला खूप शिकावं लागलं याच्यानंतर, बऱ्याचशा चुका केल्या. सो जेव्हा मी आलो ॲज अ टीचर आलो आणि ह्याला ॲज अ टीचरच रन करतोय, पण मला एकतर हे कळलं की यार एक तर मराठी माणसात ह्याची अवेअरनेस पाहिजे, ह्याच्याबद्दल बोललं पाहिजे, माहिती दिली पाहिजे, ॲटलिस्ट लोकांना माहीत असला पाहिजे की हा ऑप्शन काय आहे. आणि दुसरं म्हणजे जेव्हा let's say मी सुद्धा हायरिंगसाठी जातो, माझा एक सॉफ्ट कॉर्नर असतो हायर करताना की यार I want to hire best talent. आता ते बेस्ट टॅलेंट हायर करायला सध्या तुम्ही विश्वास नाही करणार, 20 ते 22 लोकांची टीम आहे, त्यातली अर्धी टीम आउटसाईड महाराष्ट्र आहे. काही पंजाबमधून आलेत, काही गुजरातमधून आलेत, काही MP आलेत. आणि म्हणजे हायरिंग प्युअर टॅलेंट बेसिसवर होतं, तिथं ॲज बघितलं जात नाही. पण जर ते टॅलेंट पुण्यात असेल, मुंबईत असेल, महाराष्ट्रात असेल, पण त्यांना जर आमच्याबद्दल माहिती नसेल तर त्यांना कसं कळणार की आपण इथे सुद्धा अप्लाय करू शकतो. सो ह्या पर्स्पेक्टिव्हने मी सुरुवात केली. एक तर आहे की आपण या सर्टिफिकेशन्स किंवा कोर्सेसबद्दल अवेअरनेस क्रिएट करावी, लोकांना माहीत पडेल की कॉमर्स साईडला करिअर वाईज काय काय ऑप्शन्स आहेत. इवन इंजिनियर्स ज्यांना फायनान्समध्ये यायचे त्यांच्यासाठी सुद्धा काय करिअर ऑप्शन्स आहेत. आणि दुसरं मेन म्हणजे लोकांना ह्या स्ट्रीमबद्दल, या करिअर ॲस्पेक्टबद्दल, या ऑप्शनबद्दल माहीत पडावं की अशी एक कंपनी आहे, ती पुण्यातच आहे, ती इतकी मोठी आहे आणि ती अजून वाढती आहे, त्यात आपण सुद्धा काम करू शकतो, कॉन्ट्रीब्यूट करू शकतो. ह्या पर्स्पेक्टिव्हनी हे चॅनल सुरू केलं आहे. आणि शेवटचा पॉईंट, येणारे जे व्हिडिओज असणार आहेत ते mainly career guidance, career mentorship ह्याबद्दल असणार आहेत. सो मेनली जर तुमचं वय 18 ते 30-34 पर्यंत असेल, 18 ते 34 I think it's a good range. किंवा जर तुम्ही पालक असाल आणि तुमचे मुलं जर आत्ता कॉलेजमध्ये असतील, 8वीपेक्षा मोठे असतील आणि त्यांच्याबद्दल तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल किंवा काही विचारायचं असेल, तुम्ही ऑफकोर्स मला कॉन्टॅक्ट करू शकता. बट काही माहिती पाहिजे असेल तर हे चॅनल तुमच्यासाठी उपयोगाचं ठरू शकतं. That's it. पहिल्या व्हिडिओसाठी एवढंच. Thank you so much. म्हणजे धन्यवाद, तुम्ही या व्हिडिओवरती आलात, बघितलात, शेवटपर्यंत बघितलात. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, जर तुम्हाला वाटत असेल ह्या चॅनलमधून तुम्हाला काही शिकायला मिळेल किंवा व्हॅल्यू मिळेल, तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करू शकता. आवडला असेल तर थम्स अप बटन प्रेस करू शकता. मी तुम्हाला भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.